बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्वाची आणि मोठी बातमी. कबुतरखान्यासंदर्भात आज मोठ्या घडामोडींची शक्यता आहे. एकीकडे Dadar च्या कबुतरखान्यावर आज सुनावणी होणार आहे, तर Mumbai उच्च न्यायालयात आज कबुतरखान्यावर सुनावणी पार पडणार आहे. तर दुसरीकडे जैन धर्मियांची सुद्धा आज बैठक होणार आहे. वेळप्रसंगी शस्त्र उचलण्याची भाषा जैन समुदायानं केली आहे. तर मराठी एकीकरण समितीनं आता या वादात उडी घेतली आहे. मराठी भाषिकांनी आणि महाराष्ट्रातील जनतेनं या मुद्द्यावर एकत्र येण्याचं आवाहन महाराष्ट्र एकीकरण समितीनं केलं आहे. त्यामुळे आजच्या सुनावणीकडे तसंच जैन समुदाय आणि महाराष्ट्र एकीकरण समितीच्या भूमिकेकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी उपस्थित आहेत. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार, जुई जाधव आणि सागर कुलकर्णी हे तिघे जण या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत. आपण जुईकडे जाऊयात. जुई, सध्या कबुतरखान्यासंदर्भात आज महत्वाची अशी सुनावणी होत आहे. साधारण ही किती वाजता सुनावणीला सुरुवात होईल आणि याच पार्श्वभूमीवर Dadar परिसरात सध्या कसं वातावरण आहे, सुरक्षा व्यवस्था कशी आहे सध्या तिथे?
दीपाली, Dadar च्या कबूतरखान्याविषयी नाही तर Mumbai तले जे कबूतरखाने आहेत त्याविषयी Mumbai उच्च न्यायालयामध्ये आज सुनावणी आहे. दुपारी ही सुनावणी पार पडेल आणि या सुनावणीमध्ये जी एक्सपर्ट कमिटी गेल्या आठवड्यामध्ये Mumbai उच्च न्यायालयाने गठीत करायला सांगितली होती त्या एक्सपर्ट कमिटीचा अहवाल सादर केला जाणार आहे. त्या अहवालामध्ये काय अपेक्षित आहे, तर हे अपेक्षित आहे की कबुतरांमुळे नक्की कोणता त्रास होतो, फुफ्फुसांना आजार होतो का आणि जर होतो तर मग तो किती टक्के होतो, कोणाकोणाला त्रास झाला आहे आणि नेमके काय उपाय केले गेले पाहिजे. जर कबुतरांना एका विशिष्ट वेळेसाठी खायला खाद्य टाकण्यासाठी परवानगी दिली तर त्याचे परिणाम काय होतील, या सगळ्याचा अभ्यास या एक्सपर्ट कमिटीने केला असून तो अहवाल ते उच्च न्यायालयासमोर सादर करणार आहेत आणि आज त्या अहवालावर आधारित Mumbai उच्च न्यायालय आपला निर्णय देणार आहे. खरं तर निर्णय हा अपेक्षित असणार आहे की कबूतरखाने बंद करणार की एक विशिष्ट वेळ त्यांना खाद्य टाकण्यासाठी दिली जाणार आहे. या संदर्भात मी सध्या उभी आहे Dadar च्या कबूतरखाना परिसरामध्ये आणि काय सुरक्षेचा प्रश्न तू विचारलास तर आपण पाहतोय की सुरक्षा एकदम कडेकोट या संपूर्ण परिसरामध्ये करण्यात आली आहे. पोलिसांचा बंदोबस्त इथे तैनात करण्यात आला आहे. ज्या दिवशी जैन समाजाकडून इथे राडा घालण्यात आला त्या क्षणापासून इथे पोलिसांचा बंदोबस्त हा तैनात करण्यात आला आहे. मात्र आज जरा जास्तच पोलीस इथे उपस्थित करण्यात आले आहेत, कारण का आज Mumbai उच्च न्यायालयाचा निकाल येणार आहे की कबूतरखाने कायमचे बंद करायचे का त्यांना एक विशिष्ट वेळ खाद्य टाकण्यासाठी दिली जाणार आहे. हा एक महत्त्वाचा निर्णय येणार आहे. त्यामुळे निश्चितच आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण का हेच समजणार की कायमचे कबूतरखाने बंद होणार का त्यांना एका विशिष्ट वेळेसाठी खाद्य टाकायला परवानगी दिली जाणार. ते आज दुसरीकडे आपण पाहिलं तर मग मराठी एकीकरण समितीचं आंदोलन देखील आहे. या संदर्भात अधिक माहिती देतील माझे सहकारी अक्षय कुडकिलवार.
आपण बघतोय की मराठी एकीकरण समिती ही तीच समिती आहे ज्या समितीने मीरा भाईंदरमध्ये अमराठी व्यापाऱ्यांनी जे शक्ती प्रदर्शन केलं होतं त्याला विरोध करत एक मोर्चा काढला होता. 6 ऑगस्टला ज्या प्रकारचा राडा किंवा ज्या प्रकारचं आंदोलन जैन समाजाने न्यायालयाच्या निर्णयाविरोधात या Dadar कबूतरखाना परिसरामध्ये केलं, त्याच्याच विरोधात आणि कबूतरखान्याला बंदीच्या समर्थनार्थ आज मराठी एकीकरण समितीचे जे समन्वयक आहे गोवर्धन देशमुख, त्यांनी या ठिकाणी या मोर्चाची हाक दिली आहे, आंदोलनाची हाक दिलेली आहे. स्वाभाविक आहे की गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवतो आणि याचमुळं पोलिसांनी या ठिकाणी आंदोलन किंवा मोर्चा काढू नये असं सांगितलेलं आहे आणि गोवर्धन देशमुख तसेच मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना नोटीसी बजावण्यास सुरुवात केलेली आहे. तरी मराठी एकीकरण समिती मोर्चा काढण्यावर ठाम आहे. त्यांचे काही प्रश्न आहेत जे त्यांच्याशी आपण आज बोललो तर त्यांनी सांगितलंय की जर हे मराठी एकीकरण समितीला पोलिसांच्या माध्यमातून नोटिसा बजावण्यात येत असेल तर ज्यावेळी हातामध्ये चाकू घेऊन जैन समाज रस्त्यावर उतरला, न्यायालयाचा आदेश पायदळी तुडवत पोलिसांना धक्काबुक्की करत कबूतरखान्याची ताडपत्री फाडण्याचा प्रयत्न केला, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न, वाहतुकीचा खोळंबा उपस्थित झाला. यावेळी नेमकं पोलिसांची भूमिका काय होती, कुठल्या कार्यकर्त्यांवर, कुठल्या जैन समाजावर किंवा जैन बांधवावरती याबाबत कारवाई करण्यात आली, जर त्यांच्यावर कारवाई होत नसेल तर मराठी एकीकरण समितीची पोलीस मुस्कटदाबी का करताय आणि आम्ही आमचा मोर्चा काढण्यावरती ठाम आहोत, अशी भूमिका या मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. काल संध्याकाळपासून यांना नोटिसा बजावण्यास Dadar पोलिसांनी सुरुवात केलेली आहे. मात्र गोवर्धन देशमुख हे मूळचे मीरा भाईंदर परिसरातले आहे, त्यामुळं पोलिसांनी नोटिसे बजावल्या तरीही संपूर्ण Mumbai तील मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे आहे हे या ठिकाणी आंदोलन करणार या भूमिकेवर ठाम आहे आणि त्यामुळं जर पोलिसांनी हा आंदोलन रोखण्याचा प्रयत्न केला तर संघर्ष या ठिकाणी निश्चित असणार आहे. याच बाबत आपण जर बघितलं तर आज या सगळ्या कबूतरखान्याच्या संदर्भात जैन समाजाची देखील एक बैठक पार पडणार आहे आणि एकंदरीतच या जैन समाजाची नेमकी कबूतरखान्यासंदर्भात काय आग्रही आणि त्याच ठिकाणी आडमुठी भूमिका राहिलेली आहे याविषयी आपले प्रतिनिधी माझे सहकारी सागर कुलकर्णी सांगतायत.
कबूतरखाना आणि Mumbai मधला एक वाद जो आहे तो नव्यानं परत एकदा दिसून येतोय. आज याबाबत न्यायालयामध्ये तर सुनावणी आहेच आहे, पण त्याचवेळी एकीकरण समितीच्या वतीने देखील आंदोलन करण्यात येणार होतं. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी, कोणताही राजकीय झेंडा न घेता केलं जाणार होतं. अर्थात कबूतरखाना परिसरामध्ये असणाऱ्या जैन मंदिराच्या बरोबर समोर मी उभा आहे. जैन मंदिर माझ्या पाठीमागे दिसतंय. पोलीस बंदोबस्त तर इथे दिसतोच आहे, पण त्याचवेळी मुळात जैन समुदायासाठी एक महत्त्वाचं धर्मस्थळ असतं आणि इथे रोज सकाळी इथे मोठ्या प्रमाणामध्ये येतात. पण मुख्य प्रवेशद्वार जे आहे तो तुर्तास बंद करण्यात आलेला आहे आणि या प्रवेशद्वाराच्या ऐवजी एक छोटासा जवळ दरवाजा आहे तो चालू ठेवण्यात आलेला आहे. इथे पोलीस बंदोबस्त आहे आणि दुसरीकडे जर पाहिलं तर एक छोटासा रस्ता जो आहे त्या माध्यमातून जो सगळे जे भाविक आहेत ते आत जात आहेत. अर्थात कुणालाही या परिसरामध्ये कबुतरांना धान्य टाकू नये अशा स्वरूपाचे सक्त आदेश आहेत, न्यायालयीन आदेश आहेत. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सुद्धा पोलीस इथे आहेत उभे. आणि मुळात मुद्दा उपस्थित राहतो तो म्हणजे जैन समुदायाचे जे धर्मगुरू आहेत त्यांनी काही दिवसांपूर्वी ज्या पद्धतीची आक्रमक भाषा केली, अर्थात सरकारचे लोकप्रतिनिधी म्हणून मंगलप्रभात लोढा असतील किंवा इतर लोकप्रतिनिधींनी कुणीही त्याचं समर्थन केलं नाही या, पण एखाद्या समुदायातले धर्मगुरू जर अशी आक्रमक भाषा करत असतील तर त्यांचा अनुयायी असणारा जो समुदाय आहे तो कशा स्वरूपामध्ये प्रतिक्रिया देतोय हे देखील पाहणं गरजेचं राहणार आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने इथे नेमकं आंदोलन किती केलं जाईल, त्याच्यामध्ये राजकारणाच्या किंवा राजकीय पक्षाच्या झेंड्यांच्या व्यतिरिक्त या सगळ्यांनी यावं अशी भूमिका मांडलेली आहे. तर नेमकी लोक किती प्रतिसाद देत आहेत हे देखील पाहणं गरजेचं आहे. या सगळ्या घडामोडी पुढच्या काही कालावधीमध्ये घडणार आहेत. एकीकरण समितीच्या लोकांना इथपर्यंत येऊन दिलं जाईल का हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. अशी माहिती मिळते की कदाचित त्यांना बाहेरच ताब्यात घेतलं जाईल, कारण की इथे विनाकारण ताणतणाव परिस्थिती निर्माण होऊ नये. एका बाजूला न्यायालयामध्ये याची प्रक्रिया सुरू आहे, न्यायालयामध्ये लढाई सुरू आहे, कबूतरखाने सुरू असावेत की नाही या संदर्भात सुद्धा काही निर्णय येतोय आणि त्याच्यानंतर ना इतर जैन समुदायामधून सुद्धा ज्या काही प्रतिक्रिया येतात ते देखील आज दिवसभरामध्ये फार महत्त्वाच्या राहणार आहेत.
निश्चितच सागर, त्यामुळे आज महत्त्वाचा दिवस आहे, महत्त्वाची सुनावणी आहे. या सुनावणीकडे आपलं लक्ष असणारच आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर घडणाऱ्या घडामोडींकडे सुद्धा आपलं लक्ष असेल. आपले सगळे अपडेट्स आपण तुमच्याकडनं दिवसभरात घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपल्या तिघांचेही या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वळूयात पुढच्या बातमीकडे.